मागील अनेक दिवसांपासून कुस्तीप्रेमी ज्या क्षणाची आतुरतेने वाट पाहत होते, अखेर तो क्षण आला. बुधवारी एकोणतीस जानेवारी रोजी सायंकाळी वाडिया पार्क जिल्हा क्रीडा संकुलातील स्वर्गीय बलभीम अण्णा जगताप क्रीडा नगरीत आयोजित महाराष्ट्र केसरी कुस्तीचे स्पर्धेचे शानदार उद्घाटन झाले. हलगी, संबळ आणि तुतारीचा गजर करीत चैतन्यमय वातावरण सजलेल्या आखाड्यात मल्ल एकमेकांना भिडले. महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा अनवरिष्ठ गट अजिंक्य स्पर्धेला मोठ्या उत्साहात प्रारंभ झाला. दोन फेब्रुवारीपर्यंत महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेचा थरार क्रीडाप्रेमींना अनुभवता येणार आहे. नगरच्या दोन मल्लांनी विजयी सलामी दिली. स्पर्धेच्या प्रारंभी बुधवारी सकाळी क्रीडा नगरीत आखाड्याचे पूजन व आराध्य दैवत बजरंगबलीचे पूजन आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते विधिवत पद्धतीने झाले. महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा हा अवघ्या महाराष्ट्रातील मल्लांचा सण आहे. कुस्ती स्पर्धेत बक्षिसाच्या रकमेपेक्षा मल्ल किती सहभागी झाले याला महत्त्व असते. अहिल्यानगरमध्ये आयोजित या स्पर्धेत राज्याच्या कानाकोपऱ्यातून सर्वाधिक नऊशेहून अधिक मल्ल सहभागी झाले आहेत. ज्याला संस्कार मिळतात तो प्रत्येक क्षेत्रात यशस्वी असतो. पाया पडण्याची परंपरा कुस्तीच्या लाल मातीतून मिळते. ही माती फक्त शरीर घडवत नाही, तर संस्कारही करते. चांगला माणूस घडवायचा असेल तर त्यांचं नातं लाल मातीशी जोडावं लागतं, असे आमदार संग्राम जगताप यांनी व्यक्त केले.
वासियांनी या कुस्तीला पाच दिवस आपण हजेरी लावावी आणि याच्यातनं एक चांगली प्रेरणा, चांगली परंपरा, चांगला एक वारसा आपल्या युवकांना, युवतींना घेऊन जाण्याकरता आपण त्याच्यामध्ये सहभागी झाला पाहिजे, असं नम्रतेची विनंती आपल्याला या ठिकाणी करतो. निश्चितच हा मान हा आम्ही जिल्ह्याला आणलाय आणि जिल्ह्याला आणल्या कारणानं ही महाराष्ट्राची स्पर्धा असते. याच्यातनं महाराष्ट्रातनं लोक येतात, महाराष्ट्रातनं मल्ल येतात, पण आपल्या अहिल्यानगर वासियांना किंवा अहिल्यानगर शहराला एक फार मोठा वारसा आहे. आपल्या जिल्ह्यातनं दोन महाराष्ट्र केसरी पूर्वीच्या काळात झालेले आहेत. त्यामुळं प्रत्येकाला वाटतं की आपल्या जिल्ह्याला बहुमान मिळाला पाहिजे. त्यामुळे आम्ही आशेने बघतो की आपल्या जिल्ह्यातल्या या ठिकाणी कुठेतरी एक महाराष्ट्र केसरी झाला पाहिजे आणि या कुस्तीगीर संघाचा अध्यक्ष म्हणून या नात्याने मी अपेक्षा व्यक्त करतो आणि आपल्या सर्वांना निमंत्रण देखील या ठिकाणी आपल्या पत्रकार महोदयांच्या माध्यमातून आपली विनंती करतो की आपण सर्वांनी याच्यामध्ये सहभागी व्हावं. बक्षीस स्वरूप मोठ्या प्रमाणात बक्षीस आहेत. फोर व्हीलर गाड्या असतील, टू व्हीलर गाड्या असतील, अन्य बक्षीस देखील याच्यामध्ये आहेत. याच्यामध्ये राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील, उपमुख्यमंत्री अजितदादा असतील, उपमुख्यमंत्री शिंदे साहेब असतील, आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार विखे पाटील साहेब असतील, विधान परिषद सभापती सन्मान्य राम शिंदे साहेब असतील किंवा जिल्ह्यातले सगळ्याच राजकीय मंडळींना देखील याच्यामध्ये निमंत्रण देण्यात आलेले आहे. कुस्ती क्षेत्रामध्ये लोकांना निमंत्रण देण्यात आलेले आहे. हे नऊशे पेक्षा अधिकचे मल्ल याच्यामध्ये सहभागी होणार आहेत. आता हे जे मल्ल येतात ते प्रत्येक जिल्ह्यातनं निवड चाचणी स्पर्धा होतात, त्याच्यातनं हे मल्ल निवडले जातात, ते इथपर्यंत जातात. आणि आता याच्यातनं जो जी लोक आता याच्यातनं पुढे जातील तर ते नॅशनलला खेळले जातील.
व्यासपीठावर पद्मश्री पोपटराव पवार, जिल्हाधिकारी सिद्धाराम सालीमठ, पोलीस अधीक्षक राकेश ओगला, माजी आमदार अरुण जगताप, आयुक्त यशवंत डांगे, जिल्हा क्रीडाधिकारी रामसिद्ध सोलनकर, नरेंद्र फिरोदिया आदी उपस्थित होते. उद्घाटन सोहळ्यात जिल्हाधिकारी सालीमठ, पद्मश्री पवार, उद्योजक फिरोदिया आदींनी मनोगत व्यक्त केले. कुस्तीगीर संघाचे सचिव संतोष भुजबळ प्रास्ताविक केले. सूत्रसंचालन उद्धव काळापहाड यांनी केले.